शुभम परवा लोहगडावर गेला होता.
कुठे आला?
पनवेलला.
लोणावला.
लोणावळ्याला? होय काय?
परत रायगडावर पण गेला होता संदीप सोबत पनवेलला.
हां, होय काय?
तुम्ही पुढं व्हा.
उतर.
अरे तुम्ही पुढं व्हा, काय नाही करणार तुम्हाला.
नाही नाही, थांब थांब थांब, आधी नको. हे हिला हिला सोडू दे ना.
का
हा चल
तिला सोडून सांगताय ना?
जा. हसकेल तुला घे- हे कर मजबूत. चल.
चला तर मित्रांनो, आज आम्ही जातोय रानामध्ये. बघूया आला आम्हाला अळंबी भेटतात का, अळंबी शोधण्यासाठी जातोय. तर आम्ही आता आलो नाणी घोटणीवरती आणि इथून मग बघत बघत जायला लागेल. आता त्यांना लोकेशन्स माहिती आहेत, माझ्याबरोबर दोघं जण आहेत, त्यांना लोकेशन्स माहिती आहेत कुठे मिळतात काय ते, तर त्या पद्धतीने चाललो आहे. खूप निसरडी वाट आहे आणि गवत वगैरे मोठं वाढल्यामुळे पायाखाली बघत जायला लागते. तर हे असं ह्या साईडचं इकडचं वातावरण आहे सगळं बघा, जंगल वगैरे हे बघा, अशी सगळी वाट आहे आणि असं सगळं हे जंगल वाढलेलं आहे. माझ्याबरोबर समोर ते दादा आहेत आणि चुलते आहेत, तर त्यांची कुत्री घेऊन चाललो आहे आम्ही. आले काय?
चला आपण पुलाव बसू.
चला. हो, सह्याद्री बघा कसं दिसतोय, सुंदर सह्याद्री दिसतोय, सह्याद्री बोललो दिसतोय.
हा हा
आणि हे वरती ढग वगैरे दिसतोय, ढग आहेत ना ते, हे ढग आहेत ना, हे बघा ढग बघा कसे मस्त दिसत आहेत.
हा.
मागे पाऊस पडत होता तेव्हा असे सुंदर असं पाणी त्या झिरपे आहेत त्याच्यातून मस्त दिसत होतं मागे, पण मला काय तो व्हिडिओ बनवता आला नाही. तर असं इकडचं वातावरण आहे, पाऊस गेला आता थोडा कमी आहे, तर मग पाऊस काल दिवसभर होता. बघू काय काय या व्हिडिओमध्ये दाखवता येईल त्याप्रमाणे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
जंगलात फिरण्याची खूप हौस आहे, पण एकटं फिरू शकत नाही. खूप जंगल गच्च झालं आहे, त्याच्यामुळे मग ऐकलेलं बरोबर अशी दोन माणसं असली की जरा बरं वाटतं. तर बघूया आपल्याला आज काय करायचं आहे. मला पण नेमकं माहिती नाही कुठं जातो आहे ते आम्ही. तर तुम्ही माझ्याबरोबर सुद्धा चला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुम्हाला काहीतरी नवीन पाहायला मिळेल. तर बघूया आम्हाला काय भेटतं आहे का. अळंबी, चुडी, रोवणा अशी काही जंगलात मिळणाऱ्या भाज्या असतात, त्या खायच्या असतात. तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. भारंगीची भाजी, टाकळ्याची भाजी, अशा भाज्या मिळतात. तर बघू. हां, हे बघा, ही टाकळ्याची भाजी आहे, अशी असते रानामध्ये. इतरही काही भाज्या असते ते तुम्हाला दाखवेन मी, समजलं तर. हे बघा कोलापटे भाऊ आमच्याबरोबर चालले आहेत आणि विजयांनाचे कुत्रे आहेत. आता ते विजयांना येत आहेत. हे बघा ढगांची चादर कशी पसरली आहे. हे बघा. आता आम्ही पुलावरती आलो आहे आणि पुलावरून आता नायरीच्या दिशेने चाललो आहे. त्या साईडला हे बघा पाणी, नायरी चाललो आता. तर आता आम्ही पेटेवरती आलो. पेटेवर आलो ना आपण?
हो, पेठ सोडून आता वर आपण डावाच्यात आलो.
हां, चणकी कुठे?
आलो चंडकी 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 नायरीची चंडकी चंडकी चंडकी.
कणकी, चणकी, चणकी.
हा
हां, तर आता आपण नायरीची चणकी इथे आलोय.
तर आम्ही आता वरती आलो, एकदम वरच्या टोकाला आलो आहे. आणि ते हे रानटी बांबू आहेत. तर त्या रानटी बांबूला असे हे भाज्या असतात, त्यांना असे कोमट्या बोलतात. दाखवतो तुम्हाला. तर ह्या कोमट्या आहेत. हां
आपल्या ह्या जंगलामध्ये जे आहे ना, हे रानटी चिवा आहेत, त्याची भाजी आम्ही kokanमध्ये खातो आणि शहरात पण लोक मागणी करतात.
हम्म. हां मागणी करतात,
लोक कापून फ्रीजला ठेवून दुबई, कुवैत, मस्कत, दिल्ली कुठे हवं तिकडे मागवतात.
मागवतात.
आणि ही मॉमेटिन लोक ही भाजी नेतात, पार्सल विमानातून पाठवतात.
हां बरोबर.
एवढी टेस्ट आहे भाजी.
हां, त्यांना कोमट्या बोलतात ना आपल्याकडे, कोमट्या.
हो हा, कोमट्या, आपण कोमट्या बोलतो त्याला.
हां, ही भाजी रानातच भेटते इकडे ह्या साईडला.
हो, रानात
आणि आम्ही आता खूप आतमध्ये रानात आलो आहे.
एक आर तिवरे घरा प्रचितगड जो गड आहे ना, किल्ला, त्याच्या पायाखाली आम्ही आलोय.
हां हां,
हो, गडाच्या गडाच्या पायाखाली आलो आम्ही.
म्हणजे गडाच्या पायाखाली आलो आहे आम्ही, खूप लांब दूरवर आलो आहे.
हा, दूरवर आहोत,
म्हणजे ह्या सगळ्या जंगलाचा सह्याद्रीचाच भाग आहे इकडे.
सह्याद्रीचा भाग.
हा बघा तुम्ही जंगल बघू शकता किती.
दिवसभरात आम्ही आलो. आता संध्याकाळी आम्ही सहा वाजता घरी जाऊ.
हो, आता आम्ही असे शोधत शोधत भाज्या शोधत शोधत मग आता आम्ही घरी जाणार तिकडे.
हो,
आणि ही कुत्रे असतात आमच्याबरोबर दोन. बघा खाली असा पर्याय हा जातो वाहत, खूप खाली आहे आणि खूप वरती आहे आम्ही आता.
वाजले किती?
हा कड्यावरच आलो आलो काय
काय ना? हो, थोडं कुठं फिरायला.
नाही ना.
इकडे खाली सगळी दरी आहे आणि आम्ही इकडे वरती आहोत. हा सगळा उत- उतरता असा भाग आहे. खाली डायरेक्ट गेला की दरीत गेला, त्यामुळे सांभाळून चालायला लागतं इकडे, कारण हा सगळा उंच पठार आहे. का सगळे असं कातळ आहे सगळा वरती वरती. ते बघा नदीचं पाणी किती खळखळत आहे, तिथून वरून येते आणि सगळी खाली दरी आहे, ते जंगल सगळं. आणि जंगल बघा माझ्या मागे किती आहे, असं घनदाट जंगल आहे. तर दोघं जण खाली गेलेत, त्यांना बघायला गेलेत कसं काय आहे ते. मी इकडे थांबलोय जरा थोडं वेळ. मी जाईन, मी पण जाईन खाली. वरून धबधबा कसा कोसळतोय त्या साईडला तुम्हाला दिसतोय की नक्की नाही, परंतु खाली जाणं सुद्धा रिस्की आहे जरा इकडे, कारण दगड खाली गेला की गेला. तो बघा खूप सुंदर असा नजारा आहे इकडे जंगलामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण इकडे आमच्याकडे रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे आपण एवढं बघू शकत नाही. किती सुंदर नजारा आहे. असं जंगलात आल्यावर आपला हा नजारा दिसतो आणि हा सह्याद्रीतला नजारा आहे. जर मी आलो नसतो तर हे सगळं मिस केलं असतं. पावसातून जंगलामध्ये आपल्याला असंच पाहायला मिळतं.
तिथं आता इथं असा आहे, पाण्यामध्येच अडकलो आहे इथे, कारण पाणी बघा किती येते वरून, त्याच्यामुळे मग आम्ही आता आता मध्येच अडकलो आहे इकडे. आता बघू पाणी कसं काय येते ते. बघा हे बघता इथे कुठे काय दगड वगैरे आहे का, तर त्या पद्धतीने मग आम्हाला तिकडे क्रॉस व्हायचं आहे. अशा प्रकारे मग आम्ही जाणार आहोत पाण्यातून. पाण्याचा प्रेशर बघा किती आहे, किती पाणी धोधत येत आहे वरून. तसं बघतात आहेत कुठून जाण्यासारखं आहे का, तसं मग ते जाण्याचा प्रयत्न करतायत. तिथून मग आम्हाला कदाचित वरती बघतातच जायला, नाही जाण्यासारखा रस्ता नाही आहे. आमची कुत्री अडकले तिकडे.
वर या, वर या, वर या तिकडनं.
हे बघा कुत्री कशी आली बाजूने, तिकडून त्यांना यायला जमलं नाही म्हणून बरोबर त्यांच्या अंदाजानुसार ते आले.
चल, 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 चल. ये ना बाई. ये. ये, पांड्या, पांड्या. पांड्या. पांड्या खाली जाऊ नको, इथं ये. चालू होऊ दे, चालू होऊ दे, चालू होऊ दे.
आईच्या गावात, आईच्या गावात आता कुत्री गेली.
चालू होऊ दे. चालू, चालू, चालू. चालू ये.
कुत्री बघा खाली गेली.
अरे बापल्या खाली नाही.
अरे वा, <laughs> बघा एक कुत्री वावत गेली होती खाली इथून अशी, तर दगडाला बरोबर तिथे ही लागली आणि बरोबर आली ती वरती. असे हे आपले कुत्र्यांची ट्रेनिंग आहे.
तिथून आपण गेलो, हा कणा असा दिसतो ना, तिथून गेलो आणि असा तिकडून वळसा घेऊन तिकडनं ह्यातनं इकडून आपण खाली आलो.
हां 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 इथनं खाली आलो काय असं
हा, इकडून खाली आलो. त्या त्या होल दिसतो ना, त्या व्हाळातून आलो आपण खाली.
त्या हॉळातून आलो आपण.
हा, व्हाळातून खाली आलो.
अरे बापरे, म्हणजे आपण जवळजवळ तिकडं त्याच्या खालीच गेलो होतो आपण.
मग हो, ते गवत वगैरे दिसतात ना वरनं, त्या गवतात ना आपण आलो खाली खाली.
हां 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 होय काय?
हा, मग
अरे बापरे. मित्रांनो आम्ही मागे गेलो होतो, व्हिडिओ बनवता आला नाही त्याचा, म्हणजे व्हिडिओ मोबाईल त्यावेळी पाण्यात गेला होता.
बरोबर.
तर आम्ही तिकडे गेलो होतो सह्याद्रीच्या त्या साईडला, आणि खूप दूर अंतर आहे ते.
गडाच्या पायाला बोल, गडाच्या पायाखाली
तर आम्ही गडाच्या पायाशी गेलो होतो तिकडे.
तिवरे प्रचितगड आहे ना, त्या गडाच्या पायथ्याला.
हां, आमचा जो तिवरे घेरा प्रसिद्ध गड आहे त्या गडाच्या पायथ्याशी गेलो होतो आम्ही तिकडे. खूप दूर अंतर होतं ते आणि मला काय समजलंच नाही. मी आपल्या यांच्या मागून गेलो, जातोय जातोय जातोय. तर तो माझा पहिलाच अनुभव होता तेवढा रानात आतमध्ये जाण्याचा. नाहीतर मी दोधवण्यापर्यंत गेलो होतो. आणि जंगल आपल्याला असं वाटतं चांगलं आहे, दिसतं, आणि आतमध्ये जेव्हा जाल तुम्ही तेव्हा तुम्हाला जंगलाचा खरा अनुभव येईल.